भाऊ, दुसरा एक प्रश्न आहे, वीज वितरण कंपनीचे जे विविध समस्या किंवा कामे, काही इमारत या ठिकाणी आपण मंजूर करून आणलेली आहे आणि लोणारला वगैरे काहीतरी असं आहे, त्याबद्दल काय सांगा?
एकीकडे वितरण कंपनी, निर्मिती कंपनी, त्याच्यानंतर जे आता मुख्यमंत्री सौर युनिटच्या माध्यमातून पॉवर स्टेशन, ही कामं आपण मागच्या काळामध्ये त्याचा पाठपुरावा केला. म्हणून आपल्या मतदारसंघातले 4 की 5 33 kVचे सबस्टेशन आपण मंजूर करून घेतले. त्याच्यामध्ये पांगरखेड, मोळा, सायगाव, अंजनी, लोणार अंजनी याचं टेंडर प्रोसेस झालेली आहे. भविष्यामध्ये ते काम सुरू होणार आहे. त्यानंतर उकळी असेल, आपला सोना हे बोरी असेल, त्यानंतर आपलं डोणगाव, अजून आपल्या वर्दडी वैराळ, अजूनही एक लोणारकडचे देऊळगाव कुंडपाळ आणि अजून एक ठिकाणचा जे काही मुख्यमंत्री सौर पॅनलच्या माध्यमातून जे काही आपण वीज निर्मिती करणार आहोत, याचे आपण ते इकलाच्या जमिनीवरती 10-10, 20-20 एकरावरती ते प्लॅन उभे करतो आहे. तेही सौरची लाईन आपल्याला उपलब्ध भविष्यामध्ये होणार आहे. ते पॉवर स्टेशनही आपण मंजूर केले, भविष्यामध्ये सुरू होणार आहेत. त्यानंतर आपल्या काही जे काही जुने 33 kVचे I centre आहेत, मग त्यामध्ये जाणेपळ होतं, देऊळगाव साखरशा होतं, तिकडच्या विजेची मागणी लक्षात घेऊन आपण त्या ठिकाणचा 5 MVAचा त्या पॉवर स्टेशनवर जे काही ट्रान्सफॉर्मर आहे त्याची कॅपॅसिटी वाढवून तिथं अधिक 5चा घेतलेला आहे. त्यानंतर देऊळगाव साखरशाला अधिकचा 5चा ट्रान्सफॉर्मर, 5 MVAचा ट्रान्सफॉर्मर त्या ठिकाणी घेतलेला आहे आणि त्या ठिकाणची दुप्पट कॅपॅसिटी दोन्ही ठिकाणची केली आहे. दोन्ही ठिकाणचे कामं आता पूर्णत्वास गेलेले आहेत. आता त्याच्यावरती लोड घेऊन आपण ते सुरू करतो आहे. पॉवर स्टेशनचे आता हे टेंडर होऊन काम सुरू होणार आहे. आणि शेतकऱ्याच्या अत्यंत जिव्हाळ्याचा विषय होता की आम्हाला MSEBचे कुठलंही काम असलं तर खामगावला जायचं काम पडायचं. मग कनेक्शन असो, काही प्रॉब्लेम झाले, DP जळाली. मग आता निवडणुकीपूर्वी आपण डिव्हिजनही सुद्धा मंजूर करून घेतलं. मग आपलं मेहकर डिव्हिजन मंजूर झालं, त्याच्यामध्ये लोणार, मेहकर, त्यानंतर देऊळगाव राजा आणि सिंदखेड राजा असे 3 तालुके आपण म्हणजे 2 मतदारसंघ मिळून एक आपलं विभागीय कार्यालय आपण या ठिकाणी मंजूर केले. तेही काम भविष्यामध्ये आपण सुरू करून घेऊन शेतकऱ्याचा तोही प्रश्न त्या ठिकाणी मार्गी लागणार आहे. लोणार 220 kVचा आपलं पॉवर स्टेशन आपण मंजूर करून घेतलं. त्याचा जागेअभावी थोडा प्रॉब्लेम झाला होता, परंतु जागेचाही आपण त्या ठिकाणी मार्ग काढून तो जागा आता ताब्यात घेतलेली आहे. आता तेही काम त्या ठिकाणी होणार आहे. पण हे कामं करत असताना कामाला विलंब होण्याची कारणं अलग अलग आहेत. केवळ काम मंजूर झालं, सर्व काम तात्काळ सुरू व्हायला अशा अडचणी आल्या की ते काम सुरू करता आलं नाही. कारण मग त्याच्यावर अतिक्रमण आहे, काही लोकांना रस्त्याचा विषय असेल, रस्ते अडवलेले, काही ठिकाणी आपल्या पाणी पुरवठ्याच्या योजना, मग बऱ्याच गावा ठिकाणी काही ठिकाणी कार्यकर्त्याची मागणी आहे आमच्या गावात लग्न आहे, 2-4 दिवस पाईपलाईन लांबवा, ते लग्न होत नाही तर दुसरं लग्न गावातलं आलं की तिथं थांबवायचं काम पडलं. जिथून पाण्याचे सोर्स आपण विहिरी घेतल्या तिथे त्याच्यामध्ये पाणी असल्यामुळं ते काम सुरू करता आलं नाही. अशा टेक्निकल अडचणी आहेत. केवळ ठेकेदाराला दोष मी देणार नाही, अधिकाऱ्याला दोष देणार नाही. कुठलेही कामं करत असताना टेक्निकल काही अडचणी आल्या त्या अडचणीवर मात करून आपण ते कामं केली पाहिजेत आणि त्याच्यामुळं थोडा मागं पुढं कामाबाबतीत झालं, परंतु कामं चुकीचं, बोगस बोगस बिलं काढण्याचं, कुठल्याही कामाची चौकशी केली तर पारदर्शी चौकशी करा, कुठल्याच कामामध्ये तुम्हाला दोष आढळणार नाही. आणि एक बोलता बोलता त्यांनी काल बोललं की पुतळ्याची चौकशी करणार, छत्रपती शिवाजी महाराज उद्यानाच्या पुतळ्याची चौकशी करणार. बाबा तुम्ही आमदार झाले, जरा माहिती तर घेऊन तर बोला. पुतळा आणि त्या शिवाजी उद्यानचा काही संबंध येत नाही ना. पुतळा तर हा लोकवर्गणीतला विषय, तो आम्ही हाती घेतलेला आहे. जेवढे काही आपले दाते वर्गणी करतील, बाकीचे राहिलेली जबाबदारी मी माझ्यावरती घेतलेली आहे. आणि ते पुतळा काही 1-2 लाखाचा पुतळा नाही, ते 1 कोटीचा पुतळा आहे. मग हे पुतळा बसवताना जरा आर्थिक बी जे मदत करतील त्यांची मदत घेऊन आम्ही त्या पद्धतीने तो पुतळा करणार आहे. सौंदर्यीकरणाच्या कामाला सुरू झाले. मग पुतळ्याची चौकशी करता पुतळाच कुठल्याच नाही, शासनाच्या GRमध्ये पुतळा बसवता येत नाही, हे तर लोकवर्गणीचा पुतळे बसवावे लागतात. म्हणून काहीतरी सांगायचं ना, मी काय लयच करतोय, मला म्हणजे जनतेचं एवढा कमी दिवसात एवढा प्रेम निर्माण झालेलं आहे, म्हणून काहीतरी सांगायचं. पुतळ्याचा न त्या शिवाजी उद्यानच्या कामाचा काही संबंध येत नाही, काम वेगळं आहे आणि पुतळा वेगळा आहे. म्हणून बापा असं काही बोलू नका, खरं माहिती घेऊन बोला.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.